रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. छत्रपती शिवाजी महाराज की जय. माझ्या राजाचं, माझ्या देवाचं, माझ्या राजाचं नाव
गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. माझ्या राजाचं, माझ्या देवाचं, माझ्या राजाचं नाव गाजते. शिवरायाचं नाव
गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.
सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर.
तलवारीच्या धारेवर.
सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर.
तलवारीच्या धारेवर.
रयतेसाठी फार झेलले आपल्या निधड्या छातीवर.
आपल्या निधड्या छातीवर. आपल्या निधड्या छातीवर.
प्राणपणाने लढले मावळे.
प्राणपणाने लढले मावळे.
भरोसा त्या राजावर. छत्रपती शिवाजी महाराज की जय. माझ्या देवाचं, माझ्या राजाचं, माझ्या राजाचं
आठवण
येते मना मनात भगवा झेंडा दिसल्यावर.
भगवा झेंडा दिसल्यावर.
आठवण येते मना मनात भगवा झेंडा दिसल्यावर.
भगवा झेंडा दिसल्यावर.
जात पात ना धर्म मानला, जगला माणुसकीवर.
माणुसकीवर,
जगला माणुसकीवर.
पुन्हा जन्म घ्या,
पुन्हा जन्म घ्या,
पुन्हा जन्म घ्या, अशी इच्छा शिव भक्ताच्या हृदयावर. छत्रपती शिवाजी महाराज की जगदंबा माता की माझ्या देवाचं, माझ्या राजाचं
जय, जय. शिवरायाचं नाव गाजते गड
माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.
रायाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.
बापाचा बाप
बापाचा बाप, राजा शिवबा जन्मला. बापाचा बाप, राजा शिवबा जन्मला. बापाचा बाप, राजा शिवबा जन्मला.
आज्ञा होती माझी जाऊची, शपथ घेतली स्वराज्याची,
शपथ घेतली स्वराज्याची, शपथ घेतली स्वराज्याची.
हो जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची,
जगद्गुरु तुकोबाची, जगद्गुरु तुकोबाची.
या तोरणा गडाला. तो बापाचा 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 बाप. दैवत छत्रपती, दैवत छत्रपती, मावळे आम्हाला नाही कुणाची भीती,
मावळे आम्हाला नाही कुणाची भीती.
जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी,
जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी.
भवानी माता की, छत्रपती शिवाजी महाराज की. जोरदार टाळ्या वाजवा. बघा, हे बघा, छत्रपती शिवाजी राजांचं नाव घेतल्याच्या नंतर तुम्ही टाळ्या वाजवल्या, मला आनंद वाटला. टाळ्या तर वाजल्याच पाहिजे दादा हो. शिवाजी राजांचं नाव घेतल्यावर आपल्या अंगावर काटा उभा राहायला पाहिजेत आणि ज्याच्या अंगावर काटा उभा राहत नसल त्याचा सगळ्यांनी मिळून काटा काढला पाहिजेत, <laughs> नाही का? म्हणून विचार करा, अरे 33 कोटी देवाचे अब्जावधी मंदिर आहेत, पण एकही मंदिर नसताना प्रत्येकाच्या अंतःकरणात ज्या राजानं मंदिर केलं तो राजा म्हणजे छत्रपती शिवाजी राजा आहे. नाहीतर म्हणून बरं का, ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळाली तो राधेचा श्याम झाला. ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळाली तो सीतेचा राम झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळाली तो मुक्ताईचा ज्ञानोबा झाला. आणि ज्याला स्त्री आईच म्हणून कळाली तो जिजाऊचा शिवबा झाला. बर का, छत्रपती शिवाजी राजे उगत राजे झाले नाही तर काही माणसं म्हणतात का हो महाराज, जो तो कीर्तन करतो शिवाजी महाराज शिवाजी महाराज, तुम्हा महाराज लोकांना दुसरं काही सांगायला नाही का? म्हणजे शिवाजी महाराज काय, अरे शिवाजी महाराज देव नव्हता, पण शिवाजी राजामुळे आज प्रत्येक देवळातला देव आज शाबूत राहिला. आज कथा कीर्तन चालू आहेत, हे फक्त शिवरायांचे उपकार आहेत आपल्यावर. नाहीतर काही माणसं म्हणतात का हो महाराज, तुमचेच काही महाराज लोक सांगतात शिवजयंती 19 फेब्रुवारीला साजरी करा, कोणी म्हणतं 23 मार्चला करा, आणि कोणी तिसरी तारीख सांगतं. मग शिवाजी महाराज काय तीनदा जन्माला आले होते का? आम्ही जयंती कशी साजरी करायची? मी सांगतो तशी जयंती आजपासूनच साजरी करा. हे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती तुम्ही 19 फेब्रुवारीलाही साजरी करू नका आणि 23 मार्चलाही साजरी करू नका. मग अरे माझ्या राजाची जयंती दररोज साजरी केली तरी कमीच आहे बघा. पण ज्या दिवशी शिवाजी राजाची जयंती आहे, फोटोच्या समोर, पुतळ्यासमोर आपण उभं राहायचं आणि आपले दोन्ही हात आपल्या दोन्ही खिशात घालायचे. मी म्हणत नाही पैसे काढायचे, काय आपल्या खिशातले व्यसन काढायचे आणि राजेंच्या पावलावर टाकायचं. राजे मी मेलो तरी चालेल पण आयुष्यात कधीच व्यसन करणार नाही, याला म्हणावं खरी शिवजयंती. पण शिवाजी राजाची जयंती, शिवाजी राजाची जयंती डिस्कोच्या तालावर, डीजेच्या तालावर दारू पिऊन नाचून साजरी करण्यापेक्षा शिवरायांचे विचार वाचून साजरी करणं गरजेचं आहे बघा. म्हणून आज खरी गरज आहे. आपला मुद्दा कुठून फुटला? छत्रपती म्हटलं की शिवाजी महाराज, सुभटा इथून फुटला आपला फाटा. काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुभटा.
मज दावाव्या सुभटा.
हनुमंतराय तुम्ही कसे आहात? शूर आणि धीर स्वामी काजी तू सादर, तुका म्हणे रुद्रा अंजनीची या कुमारा.
कुमारा.
हनुमंतराय शौर्यवान आहेत, धैर्यवान आहेत. आता नाही का, आता बाकीच्यांना जरी बसल्यांना माहित नसेल तर आमचे महाराज म्हणले नाही का, हे जाणते पारमार्थे की शूर आणि धीर कश कोणाला हनुमंतराला का म्हणतात? तर रामायणामध्येच बघा, ज्यावेळेस बिभीषणजी आणि प्रभू रामचंद्र पायी पायी जातात आणि तिकडून रथामध्ये बसून रावण येतो, त्यावेळेस बिभीषणजी म्हणतात, प्रभूजी तो बघा माझा भाऊ वैरी रथात बसून आला आणि आपण पायी पायी चालतो. हे बघ बिभीषणा, आपल्याकडे पण रथ आहे. देवा तो रथ दिसत नाही. आपल्या रथाचं नाव आहे धर्मरूपी रथ. त्या धर्मरूपी रथाचं रामायणामध्ये वर्णन केलं काय? अरे बिभीषणा, जसे रथाला चार घोडे असतात तसे आपल्या रथाला सुद्धा चार घोडे आहेत. कोणते? साम, दाम, भेद आणि दंड हे रथाचे चार घोडे. समता त्या घोड्याची पाडदोर आहे. ईश्वराचं भजन त्या रथाचा सारथी आहे. सत्य त्या रथाची पताका आहे. त्या रथावरची ढाल म्हणजे वैराग्य माझा लक्ष्मण आहे, रथावरची तलवार म्हणजे ज्ञान म्हणजे मी आहे. आणि बिभीषणा तू म्हणशील ना रथाचे दोन चाक कोणते, तर शौर्य आणि धैर्य हे रथाचे दोन चाक आहेत. आणि ते शौर्य आणि धैर्य जर कोण आहे तर तो माझा बजरंगबली आहे. म्हणून शूर आणि धीर स्वामी काजी तू सादर, तुका म्हणे रुद्रा अंजनीची या कुमारा.
अंजनीची
विठ्ठल विठ्ठल. माझ्या मतीप्रमाणे मी अभंगाचा भावार्थ सोडवण्याचा प्रयत्न केला. तुका म्हणे रुद्रा अंजनीची या कुमार, अंजना मातेला धन्यता दिली बघा. म्हणून कर्तबगार करा, कर्तबगार करणाऱ्याच्या मायबापाला धन्यता. आपुल्या हिता जो से धन्य माता पिता तयाची या, धन्य त्याची माता धन्य त्याचा पिता, नाही का, दाता त्रैलोक्याचा.
साठविला दाता त्रैलोक्य.
सावता महाराजांनी देवाला हृदयात धारण केलं पण धन्यता मायबापाला दिली. तसं बरका धन्यता ही मायबापाला आहे बघा. आणि ही आजची बरका अंजना मातेचं नाव घेतल्या गेलं. म्हणून तीन सजावत देश को सती संत और शूर, तीन लजावत देश को कपटी कायर और क्रूर. नाही, भाग्यवान ती माता आहे जिच्या पोटी संत आला, जिच्या पोटी शूरवीर आला, नाही तो जननी वांज बोली. नाहीतर विचार करण्यासारखा आपल्या पोटी एखादा शूरवीर जन्माला यावा, संत जन्माला यावा, नाही का, हरिभक्त परायण एखादा देशभक्त जन्माला यावा. आणि प्रत्येक कीर्तनात मी देशभक्तांविषयी बोलतच असतो बघा. नाहीतर माझा कोट बघून काहीला वाटला सर उगं टाइमपास घातलाय नाही का, पण बघा कोणत्याच महाराजाचा कोट नाही, बरोबर आहे का? कारण की मी प्रत्येक कीर्तनात बघा नाही का, माझे जेवढे फौजी स्वाभिमानाने सांगू शकतो, भारतातले जेवढे फौजी माझे ओळखी तेवढे कोणत्याच महाराजाचे नाहीत का. निस्वार्थी प्रेम करतो. एखादा जर जवान शहीद झाला, मी कीर्तन करून तिथं मी माझ्या प्रमाणे 10-15 हजार मी देत असतो का. आज त्यांच्याकडे लक्ष करण्यात गरजेचं आहे बघा. या जगामध्ये दोन व्यक्तीचा सध्या दुर्लक्ष केलं गेलंय, कोणतं? जय जवान आणि जय किसान. किती सरकार येऊ द्या पण शेतकऱ्याचा विचार करणारा सरकार आणखी पैदाला जर जन्माला आला नाही, याची शोकांतिका आहे. पण आज शेतकरी माझा राब राब शेतामध्ये कष्ट करतो, त्या शेतकऱ्याचे उपकार कधी विसरू नका. त्यांच्या आपण दोन टाइमचं जेवण करतो आणि त्याच शेतकऱ्याचे लेकरं सीमेचं रक्षण करतात, ज्यांच्यामुळे आपण रात्रभर सुखानं झोपतो, त्यांना कधी विसरू नका. काल आपले 5 जवान शहीद झाले आपल्या भारतातले. जम्मू काश्मीरमध्ये तो ट्रक दरीमध्ये कोसळल्या गेला, त्यातले 5 जवान शहीद झाले तर 3 बेपत्ता झाले, नाही का. बघा, कुण्यातरी आईचा मुलगा तिकडे देश सांभाळत आहे, म्हणून आज आता इथे कथा कीर्तन चालू आहेत. आपल्या कीर्तनात जवळपास कोणी आहेत नाही तर फौजी कोणी असतील कोणी तर त्यांच्या आईवडिला करता जोरदार टाळ्या वाजवा बघा.
आजच नाही का खऱ्या अर्थानं बघा, आज देशभक्त राबराब नाही का, त्यांच्यामुळे आज आपण सुखी आहोत. नाहीतर विचार करा, आपल्या हिंदुस्थानामध्ये सर्वच जर तुमच्या माझ्यासारखे गोपीचंदनवाले असतील तर कारगिलच्या सीमेवर वैऱ्याला कोण अडवणार? एक लक्षात ठेवा, आमच्या देशाच्या जवानाच्या खांद्यावर रात्रंदिवस बंदूक आहेत, म्हणून तुमचं माझं कपाळावरचं चंदन सुरक्षित आहे. त्यांच्या बंदुका खाली आल्या, आपलं चंदन मिटलंच म्हणून समजा. म्हणून आज बरं का, म्हणून एखाद्या वेळेला आपण देवाच्या मंदिरासमोरून जाताना देवाच्या पाया पडला नाही तरी चालेल, पण एखादा जर फौजी आला ना, त्याला शलूट मारल्याशिवाय राहू नका. हीच खरी देशभक्ती ठरल. नाहीतर माणसं जिवंत फौजीला जीव लावत नाहीत, त्याला रेल्वेत एसटी जागा देत नाहीत आणि गेल्या मानव व्हॉट्सअपला स्टेटस पडतात, मिस you भावा आणि शहीद भावा. म्हणून विचार करा या जगामध्ये बरं का, म्हणून मी नेहमी सांगत असतो रे, जंगल में पेड़ तो बहुत है लेकिन चंदन जैसा नहीं. अरे दुनिया में तो नौकरी बहुत ही यार, लेकिन फौजी जैसी नहीं. इज्जतदार नोकरी ती आहे, त्यांच्यामुळे आज आपण सुखी आहोत. म्हणून इतकंच नाही दादा हो, नाहीतर आताच्या मुली मुलाकरता मरतात, मुलं मुलींकरता मरतात. अरे मरावं देशाकरता, धर्माकरता, आपल्या राष्ट्राकरता मरावं. क्यों मरते हो बेवफा सनम के लिए, दो गज जमीन तक नहीं मिलेंगी तुम्हारे दफन के लिए. अरे मरना है तो मरो वतन के लिए, हसीना भी दुपट्टा फाड़ लेगी तुम्हारी कफन के लिए. आज याची गरज आहे बघा. देशाकरता आपला जवान प्राण समर्पित करतो, त्यांचे उपकार कधी विसरू नका. ज्यांचे पोटी देशभक्त आले त्यांना ते कळल. आपलं कोणी देशभक्त नाही त्या मायबापाला कधी भेटा ज्यांचा मुलगा सीमेवर लढायला गेलेला आहे. कधी सुट्टी 6-6 महिने सुट्टी भेटत नाही, लेकरं छोटे छोटे लेकरं घरी असतात आणि एवढं असून सुद्धा आपल्या भारतात रक्षण करण्याकरता रात्रंदिवस ते आपल्याकरता उभे असतात दादा हो. नाहीतर बरं का, म्हणून मी नेहमी सांगत असतो, माणसं म्हणत असतात बघा, दंगा झाला बोलवा आर्मीला, लेकरू बोर मध्ये पडलं बोलवा आर्मीला, अतिरेकी घुसले बोलवा आर्मीला, पूर आला बोलवा आर्मीला. अरे मग 15 ऑगस्टला 26 जानेवारीला बोलवा ना एखाद्या इंडियन आर्मीला, त्याच्या हातानं होद्या ना झेंडा वंदन. खऱ्या अर्थानं तिरंग्याची किंमत त्यांना आहे. अरे वाऱ्यामुळे नाही तर सैनिकाच्या श्वासामुळे फडकतो आपला तिरंगा. म्हणून इतकंच नाही दादा हो, मी म्हणत नाही तुमच्या मुलाला आमदार, खासदार, कलेक्टर, कंडक्टर काय करायचं ते करा, पण जेणेकरून आपल्या मुलाला एखाद्या तरी अशा वारकरी शिक्षण संस्थेत 1-2 महिने तरी बाल संस्कार शिबिरा करता टाका अशा विद्यार्थ्यांकरता, नाही का? का एखाद्या विद्यार्थ्याला याच्यातल्या हरिपाठ येत नसल, एखाद्याला टाळ वाजवता येत नसल, न वाजवता येऊ द्या, पण 100% सांगू शकतो ते आपल्या मायबापाला सांभाळल्याशिवाय राहणार नाही बघा. म्हणून आपल्या मुलाला एखाद्या वारकरी शिक्षण संस्थेत 2 महिने तरी टाका आणि 1-1.5 महिना तरी एखाद्याला त्याला मिलिटरी अकॅडमीत टाका. इतकंच नाही, संस्कार देतानाच आपल्या मुलाला आपण असे द्यावे, अपने बच्चे को ए फॉर एप्पल नहीं, बी फॉर बॉल नहीं और सी फॉर कैट नहीं, तो अपने बच्चे को A for army, B for border और सी फॉर छत्रपति शिवाजी महाराज बताइए. निश्चित तौर से देशभक्त ही बनेंगे. जहां डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा. जहां अहिंसा और धर्म का प्रगटा लगता
डेरा, भारत देश है मेरा, भारत देश है मेरा.
ये धरती वो जहाँ ऋषि मुनि जपते प्रभु नाम की माला, हरि ओम हरि ओम हरि ओम. हरि धरती वो जहाँ ऋषि मुनि जपते प्रभु नाम की माला, जहाँ हर बालक एक मोहन है और राधा एक एक बाला, और राधा एक एक बाला. जहाँ सूरज सबसे पहले आकर डाले अपना डेरा,
ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा.
कारण की एक लक्षात ठेवा, ये भारत कोई भूमि का टुकड़ा नहीं है, ये जीता जागता राष्ट्र पुरुष है. ये वंदन की धरती है, ये अभिनंदन की धरती है, ये अर्पण की भूमि है, ये तर्पण की भूमि है. यहाँ की नदी नदी हमारे लिए गंगा है, यहाँ का कंकर कंकर हमारे लिए शंकर है. हम जिएंगे तो इस भारत के लिए और मरेंगे तो इस भारत के लिए, और मरने के बाद भी गंगा जल में हमारे बहती हुई अस्थियों को कोई कान लगाकर सुनेगा तो एक ही आवाज आएगी, भारत माता की
जय.
म्हणून दादा हो, लता दीदीला म्हणावं लागलं म्हणूनच, ए मेरे वतन के लोगो, तुम खूब लगा लो नारा, ये शुभ दिन है हम सबका, लहरा लो तिरंगा प्यारा, पर मत भूलो सीमा पर वीरों ने है प्राण गवाए, कुछ याद उन्हें भी कर लो, कुछ याद उन्हें भी कर लो, जो लौट के घर ना आए, जो लौट के घर ना आए। ए मेरे वतन के लोगों, जरा आंख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। हो कोई सिख कोई जाट मराठा, कोई सिख कोई जाट मराठा, कोई गुरखा कोई मद्रासी, कोई गुरखा कोई मद्रासी, सरहद पर मरने वाला, सरहद पर मरने वाला, हर वीर था भारतवासी। जो खून गिरा पर्वत पर, वो खून था हिंदुस्तानी, जो
शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी। ए मेरे वतन के लोगों, जरा आंख में भर लो पानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी।
भारत माता की। असो, जे काही चुकीचं असेल माझ्या बुद्धीचे दोष, योग्य ज्ञानोबारायांचा प्रसाद. गोड संयोजन या मंडळीने केले, एकदा जोरदार टाळ्या वाजवा बघा. उत्कृष्ट असं मंडप डेकोरेशन, ज्येष्ठ श्रेष्ठ महाराज मंडळी, साऊंड सिस्टमही तेवढीच चांगली आहे बघा. दोन्ही शूटिंगवाले दादा, त्यांनाही धन्यवाद देतो. युट्यूब चॅनल आहे का? काय नाव?
संतनाथ.
संत संत श्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.
श्रेष्ठ.
घंटीला वाजवायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि कीर्तन शेअर करा, जेणेकरून आपला हा नाम सप्ताह सगळ्या भारतात नाही, जगात हे कीर्तन लाईव्हच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून दिसत आहे. त्यांनाही मी धन्यवाद देतो. गोड अशी साऊंड सिस्टीमवाले दादा, त्यांनाही धन्यवाद देतो. तुम्ही नाही का ज्यांनी ज्ञानदान, अन्नदान, कीर्तनाची सेवा घेतली, ज्यांनी या एवढा खर्च उभारला, त्या सगळ्या अन्नदात्यांना, ज्ञानदात्यांना मी सगळ्यांना कोटी कोटी धन्यवाद देतो. आमच्या सती दादांनी, बालाजी दादांनी या सप्ताह कमिटीकडून मला हे निमंत्रण दिलं. त्यांच्यामुळे तुम्हा विद्वान महाराज मंडळींचा, सगळ्या श्रोते सज्जनांचा दर्शनाचा मला लाभ झाला. मी अशी तुळजा भवानीच्या चरणी अशी प्रार्थना करतो, हा आपला सप्ताह चंद्र सूर्य असेपर्यंत चालू राहावा एवढीच प्रार्थना करतो. बघा, नाही का? नव्हे तर जो नाही का आपला सप्ताह जोपर्यंत आहे तोपर्यंत चंद्र सूर्य टिकावे अशी प्रार्थना करतो मी देवाकडं. आणि ही झालेली माझी सेवा माझे गुरुवर्य वेदांताचार्य अर्जुनजी महाराज लाड गुरुजी, परमपूजनीय शंकरजी महाराज पांचाळ गुरुजी आणि गुरुवर्य रामायणाचार्य रामरावजी महाराज ढोक यांच्या चरणी सेवा समर्पित करतो. जितनी मेहरबानी आप लोगों ने मुझ पर की, उतनी तो मेरी औकात नहीं है. कृपा ही जगदंबा माते की, वरनी मुझ में ऐसी कोई बात नहीं. ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर माऊली. विठ्ठल तुकाराम, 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 तुकाराम.
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.